नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. आता थंडीचे दिवस चालू आहेत, बरोबर? बाहेरचं टेम्परेचर खूप कमी असणार आहे आणि काही ठिकाणी, दिल्लीसारख्या ठिकाणी, तिकडे तर टेम्परेचर खूप भयानक कमी असतं. तर यातच अनेक तुम्हाला अतिशय इम्पॉर्टंट व्हिडिओ तुमच्यासाठी शेअर करतो. तुमच्याकडे सी एन जी गाडी असेल, डिझेल गाडी असेल किंवा नॉर्मल रेग्युलर पेट्रोल गाडी असेल, तुम्हाला ही प्रोसिजर फॉलो करायची म्हणजे करायचीच आहे. Cold start प्रोसिजर याला म्हणतात. आता मॉडर्न कार्समध्ये ही cold start procedure E C use करते, म्हणजे एक कॉम्प्युटर आपल्या गाडीमध्ये आहे, तो सगळी प्रोसिजर कॅरी करतो, बरोबर? तर सगळ्यात प्रथम काय करायचं आहे, गाडी पहिली स्टार्ट करा. ठीक आहे, मी गाडी स्टार्ट करतोय. ओके, अँड तुम्ही बघू शकता इनिशियली आर पी एम पंधराशे चौदाशे जाणार आहे. ओके, तेराशे आर पी एम जाणार आहे, चौदाशे आर पी एमच्या आसपास गाडी राहते. It means की Cold start प्रोसिजर चालू झालेले आहे. याच्यामध्ये ECU हे सगळं काम करतं. आता ही प्रोसिजर काय आहे बघा मित्रांनो, थंडीचे दिवस आहेत, इंजिन थंड पडलेलं आहे, ऑइल खाली सेटल झालेलं आहे. सो एअर फ्लो मिक्सचर आहे ना, अशा वेळेस वाढवला जातो ई सी यूद्वारे. ओके, कॉम्प्युटर आहे ज्याच्यामुळे आहे ना तुमचं इंजिन आहे ना, ओके, जास्त ॲक्सलरेशन करत असतं. त्याचमध्ये गाडीचे पार्ट्स आहे ना सगळे टोटली वॉर्मअप होतात, म्हणजे प्रॉपरली लुब्रिकेशन होतं, म्हणजे ऑइल आहे ना सेटल झालेलं ऑइल वर पूर्ण इंजिनमध्ये सर्क्युलेट होतं, म्हणजे इंजिन वॉर्मअपची प्रोसिजर चालू झालेली आहे. हे आता कम्प्लीट तुमच्या आहे ना स्वतः इंजिनच ECUच करत असतं. ड्युरिंग दिस प्रोसिजर तुम्हाला एक फॉलो लक्षात राहू दे मित्रांनो, काय करायचे की गाडी पळवायची नाही. गाडी चालू चालू सकाळी चालू केली लगेच पळवली, असा विनाकारण त्रास द्यायचा नाही मित्रांनो. आपणही झोपतो, उठल्यानंतर आपल्याला सुद्धा चार ते पाच मिनिटं लागतात आणि त्याच्यानंतरच आपण आहे ना मित्रांनो बाकीचे काम करायला सुरुवात करतो. तसंच गाडीचं पण आहे, इंजिन वॉर्मअप झाल्याशिवाय गाडी चालवू नका, नाहीतर इंजिनचे पार्ट्स कॉम्पोनंट लवकर विअर अँड टिअर होतील आणि त्यांना चांगला मोठा खर्च पडणार आहे. इकडे माझी पोरगी बघा काय उद्योग करते आणि तुम्हाला त्याचा व्हिडिओ बनवतोय. ठीक आहे, तर जोपर्यंत आर पी एम म्हणजे आयडलिंग नॉर्मल होत नाही, हजारच्या खाली येत नाही, तोपर्यंत गाडीमध्ये चालवू नका, पळवू नका, जेणेकरून तुमचं इंजिन आहे ते इफिशियंट राहील, ओके, परफॉर्मन्स चांगला राहील, फ्युएल इफिशियंट बनेल आणि लॉंग लास्टिंग राहील. एक छोटी टीप होती मित्रांनो तुमच्यासाठी, जोपर्यंत Cold start प्रोसिजर आहे तोपर्यंत गाडी पळवू नका आणि बेसिकली Cold start प्रोसिजर स्वतः आता गाडी करत आहे. तर एवढं सिम्पल फॉलो करायचे आणि एवढं फॉलो करून, आणि जर तुमच्याकडे पेट्रोल सी एन जी गाडी असेल तर मित्रांनो इन्शुअर करा पेट्रोलवरच गाडी चालवा पाच मिनिटं, जेणेकरून प्रॉपर ल्युब्रिकेशन होईल, कारण सी एन जी एक ड्राय गॅस आहे, त्याच्यामुळे कार्बन डिपॉझिशन जास्त होतं. ठीक आहे, सो ती एक गोष्ट लक्षात ठेवा आणि Cold start प्रोसिजर करायला विसरू नका तुमच्या इंजिनच्या लॉंग लाईफसाठी आणि चांगल्या परफॉर्मन्ससाठी. धन्यवाद, जय महाराष्ट्र.